सोमवारपासून कर्नाटक सरकारचं हिवाळी अधिवेशन बेळगावमध्ये सुरू होत आहे. त्याला उत्तर देण्यासाठी महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीनं बेळगावमध्ये मराठी भाषिकांचा महामेळावा होणार आहे. कर्नाटक सरकारनं कितीही दडपशाही केली तरीही हा महामेळावा घेणारच असा निर्धार आज एकीकरण समितीच्या वतीनं व्यक्त करण्यात आलाय. समिती सदस्यांनी खासदार शरद पवार यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिलंय. गेल्या साठ वर्षाहून अधिक काळ महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्न प्रलंबित आहे. बेळगावसह मराठी भाषिक भूभागावर आपला हक्क सांगण्यासाठी कर्नाटक सरकारकडून दरवर्षी बेळगावमध्ये हिवाळी अधिवेशन घेतलं जातं, तर त्याचवेळी महाराष्ट्र एकीकरण समितीच्या माध्यमातून महामेळावा घेतला जातो. मराठी भाषिकांचा महामेळावा दडपण्यासाठी कर्नाटक पोलिसांकडून मराठी नेत्यांवर निर्बंध लादले जातात. सोमवारी बेळगावमध्ये एकीकरण समितीचा महामेळावा होणार आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही मराठी नेत्यांना कर्नाटकात प्रवेशबंदी करण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर आज महाराष्ट्र एकीकरण समिती सदस्यांनी खासदार शरद पवार यांची Kolhapur आत भेट घेतली. समिती सदस्य प्रकाश मरगळे यांनी सोमवारी बेळगावमध्ये होणारा मराठी भाषिकांचा महामेळावा यशस्वी करणारच असा निर्धार व्यक्त केलाय.
तेव्हा महाराष्ट्राच्या सर्वपक्षीय नेत्यांनी एकदा या प्रश्नावर कायमचा सोक्षमोक्ष लावण्यासाठी आणि सतत सुनावणी घेऊन हा प्रश्न मोकळा करावा यासाठी आम्ही सतत मागणी करत आहोत. आणि उद्याचा महामेळावा जो आहे तो आम्ही कुठल्याही परिस्थितीत घेणारच आहोत. काल रात्रीपासूनच बऱ्याच कार्यकर्त्यांना अटक ससर यांनी चालू केलेलं आहे, तरी देखील आम्ही आपलं धोरण सोडणार नाही. महाराष्ट्र समिती महाराष्ट्रातले नेते येऊ अगर न येऊ, पण आम्ही मात्र स्वतंत्रपणे तरी आमचा लढा हा आम्ही चालू ठेवणार आहोत.
महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्न सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहे. गेली पासष्ट वर्ष कर्नाटक व्याप्त सीमा भागातील मराठी भाषिक नागरिक सीमा प्रश्नी लढत आहेत, पण महाराष्ट्रातील राजकीय नेत्यांकडून या लढ्याला अपेक्षित ताकद मिळत नाही अशी खंत प्रकाश मरगळे यांनी व्यक्त केली आहे.